मुरबाड तालुक्यातील मोहराई येथील सौ भारती दिनेश चौधरी यांनी उमेद अभियानाच्या माध्यमातून मिळालेल्या संधीचं सोनं करत हर्बल उत्पादनांच्या व्यवसायात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आज त्या केवळ आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या नाहीत, तर एक यशस्वी उद्योजिका म्हणूनही नावारूपास आल्या आहेत.
उमेद अभियानाअंतर्गत आमच्याकडे सी आर पींनी समूह तयार केले. त्याच्यामध्ये महिलांचे गृहउद्योग वगैरे कसे करतात, काय करतात, त्याच्यासाठी आम्हाला मार्गदर्शन मिळालं. तर मलाही वाटलं की मीही उद्योजिका व्हावी आणि माझं पार्लर वगैरे झालेलं होतं, त्याच्यामधून काहीतरी वेगळं, म्हणजे प्रत्येक ठिकाणी गृहउद्योग वगैरे चालतात पण त्यातून वेगळं काहीतरी म्हणून उमेद अभियानाअंतर्गत ग्रामसंघातून साठ हजाराचा सी I F घेतला. त्यातून मी रॉ मटेरियल आणला आणि प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली. प्रत्येक महिलेला स्किनचे, कोणाला हेअरचे प्रॉब्लेम आहेत आणि आजकाल प्रत्येक ठिकाणी केमिकलयुक्त प्रसाधने वापरले जातात, मग त्याच्यामुळे त्यातून काहीतरी वेगळं म्हणून मी हे साबण, शॅम्पू वगैरे बनवण्याचा प्रयत्न केला. काही कस्टमरला स्किनचं म्हणजे ड्राय स्किन, ऑइली स्किन असं वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, मग त्यातून एकच सा-, साबण आपण बनवू नाही शकत, म्हणून मी दहा प्रकारच्या साबण बनवल्या. आणि याच सोबत मी shampoo, hair oil, face pack, दंतमंजन, night cream या प्रकारचे सो हे बनवते, प्रोडक्ट बनवते.
मार्च महिन्यात ठाणे येथे झालेल्या वज्रेश्वरी मिनी सरस प्रदर्शनात भारतीताईंच्या उत्पादनांना ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या यशानंतर त्यांनी आपल्या उत्पादनांची ऑनलाईन विक्री सुरू केली. तसेच आजूबाजूच्या गावांमध्येही त्यांच्या उत्पादनांना मोठी मागणी आहे. अनेक महिलांना त्यांच्या हर्बल उत्पादनांचा वापर करून फायदा झाला असून त्यांचे नियमित ग्राहक तयार झाले आहेत.
पहिल्यांदा मी प्रोडक्ट मार्च महिन्यामध्ये मिनी सरस ठाण्याला भरलं होतं, वज्रेश्वरी मिनी सरस, तिथे मी प्रोडक्ट घेऊन गेले आणि तिथे म्हणजे कस्टमरने छान रिस्पॉन्स दिला मला, मग त्यामुळे मी आता ते ऑनलाईन वगैरे विकते प्रोडक्ट. आणि त्याचसोबत मी आजूबाजूच्या गावामध्ये महिला सगळे मागवतात प्रोडक्ट आणि ऑनलाईनही चांगल्या पद्धतीने रिझल्ट आहे. माझे हर्बल प्रोडक्ट वापरून खूप महिलांना फायदा झालेला आहे, त्याच्यामुळे माझे कस्टमर म्हणजे रेग्युलर आहेत. आणि या प्रोडक्टमध्ये कुठल्याच प्रकारचं केमिकल नाही आहे. याच्यामध्ये मी आयुर्वेदिक पावडर, जडीबुटी वगैरे आणून मी प्रोडक्ट तयार करते आणि माझी वार्षिक उलाढाल तीन लाखापर्यंत होते आणि त्यातच मी समाधानी आहे. उमेद अभियानाने मला उद्योजिका होण्यासाठी एक संधी दिली, त्या संधीचं नक्कीच सोनं करेल, त्यासाठी उमेद अभियानाचे मनापासून धन्यवाद.